पोलादपूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्द हद्दीत भरगच्च अशा विकास कामांची भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भोगाव कातळी मुख्य रस्ता नव्वद लाख रुपये, भोगाव खुर्द भैरी कुंभळजई रस्ता वीस लाख रुपये, चंद्रकांत पार्टे यांच्या घराकडे जाणारा रस्ता पंधरा लाख रुपये, येलंगेवाडी ते मणवेधा रस्ता पन्नास लाख रुपये या एकूण एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या रस्त्यांचं भूमिपूजन आमदार भरत गोगावले, माजी राजीव उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख निलेश आहिरे, जितू सावंत, सतीश कदम, लक्ष्मण मोरे, सरपंच प्रियांका कदम, उपसरपंच कुंदा चिकणे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष राकेश उतेकर, माजी उपसरपंच दगडू कदम, सदस्य सुरेश कदम, चंद्रकांत चिंगडे, प्रभाकर कदम, नारायण कदम, बाळाराम उतेकर, गणपत कालप आदी शिवसैनिक व ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते.
चांगला रस्ता आपल्या हद्दीतून चाललाय टनेलच्या बोगद्याच्या रूपाने. त्यानंतर आपली पाण्याची योजना असेल, अंतर्गत हे रस्ते जेवढे त्यांनी जे काही खराब केलेले ते सगळे तर करून देतोयच आपण, परंतु त्याच्या व्यतिरिक्त शासनाच्या माध्यमातून आपल्याला जेवढं जेवढं करायचं आहे तेही आपण करतोय. जसे आता बोर्डावरती लिहिले ते आपण शासनाने टाकलेले पैसे आहेत, आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले, आम्ही सुचवलेले. आणि तो एक रस्ता येलंगेवाडीपासून आमच्या शिवाजीच्या गावापर्यंत आपण नेतोय. एक टप्पा आपण आता पहिला टाकलेला आहे, तर त्याला काहीतरी ग्रह लागलेले आहेत, ग्रह दिशा, ते ग्रह काढू, नाहीतर मग त्याला वाढू, काय करायचं ते. त्याचं कारण म्हणजे शेवटी जर माणसं आपण आहोत, एकमेकाने एकमेकाला समजून नाही घेतलं तर तुम्हाला माणसाचा अवताराचा काय उपयोग नाही आहे. कारण गेले अनेक वर्ष तिथली लहर रहदारी आहे की असं नाही की बाबा हा नवीनच आता आमचं चोंडा खराब करतोय, काय करतोय, अशातला भाग नाही आहे. परंतु जे काय असेल ते तुम्ही तुमचं काम कॉन्ट्रॅक्टरनी सुरू करावं, पुढं काय असेल त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. म्हणजे तो रस्ता दोन्हीकडनं घेतोय आपण, शिरवलीच्या मोल्याच्या तिथून पण घेतोय आणि इकडून पण, दोन्हीकडनं. ते काय बुवा मला दिसलं कुठंतरी तो, हा आहेत मंडळी काय. तर मंडळी जो आम्ही शब्द दिले तो आम्ही पुरे करतोय, तर आम्ही हटणार नाही. पण तुम्ही शब्द नंतर पाच वर्षांनी आशीर्वाद देताना हात इकडे तिकडे होता कामा नये, आता मग हाताला अवतार भरल, लक्षात ठेवा, वतरान भरल, वतरान, अवतार नाही, नाही का? त्याचं कारण आहे म्हणजे एका एका गावाला एक एक दोन दोन कोटी रुपये आम्ही देतोय. असं नाही की बाबा पाच दहा लाख रुपये दिले तुमचं हे करतोय. मग आम्ही काय सांगतोय, तुमचं पाच वर्षात एकदा आशीर्वाद द्यायचा आहे आणि पाच वर्ष आम्ही तुमची सेवा करतोय वेगवेगळ्या स्वरूपातून, म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो. तर जे काय इतर पण मंडळी आहेत त्यांना सांगा की आता आपण सरकार आपला मुख्यमंत्री आमदार मी आहे, त्यामुळे माझं कर्तव्य आहे या संपूर्ण भागाभागात. ते काय आता दरेकर मामा आले ते तर कुठल्या कुठंच रस्ता न्यायला सांगता येईल. एकतर आपण
नवीन आता पुन्हा मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा पन्नास कोटी रुपये आमदारांना आपल्याला पोला महाड पोलादपूर विधानसभासाठी दिली आहे. आपल्या वाट्यावरती दहा कोटी आले, पाच कोटी व्ही आर रोडला, पाच कोटी ओडीआर रोडला. आपल्याला रस्ते शिल्लक नाही राहिले. बघा, एक दिवस असा होता, स्वतः बाबा भाई तुम्ही नवीन काय सुचू नका त्या रमेशला घेऊन, म्हणजे गाडी घेऊन जायला परत काहीतरी यादी करून दिले. व्ही आर रोड म्हणजे त्याला शासनाचा क्रमांक पाहिजे. हा, ओडीआर रोड म्हणजे इतर जिल्ह्याला मिळणारा रस्ता आहे, त्याचा क्रमांक पाहिजे, असेच रस्ते आहेत. आता जे क्रमांक सापडले मागच्या वेळेला राकेशने शोधून दिले, इकडचं तिकडं तिकडं तिकडे लावले सगळे, ती एक कला आहे. अशोक तिथे रितसर शोधायला गेलो तर ते वेगळं आहे, परंतु तुम्ही कागदाला कागद, आता ग्रामसेवक मॅडम या ठिकाणी आहेत, इथे कसं आहे, कागदाला कागद लागला पाहिजे. प्रशासन काय बघतं की हा रस्ता शासनाच्या आराखड्यामध्ये मंजूर आहे का, आणि मग तो सगळं जुळवल्यानंतर आज कोट्यवधी रुपयाची कामं तुमच्या इथे पडली. तर म्हणून या अखंड कोंडी विभागामध्ये काल मला एका कार्यकर्त्यांनी कुडपणला जाताना विचारलं, आमचा ज्ञानेश्वर मोरे, की तुम्ही आम्हाला काय दिलं कोंडी विभागात, कामच नाही आमच्याकडं. तर म्हणलं उद्या सकाळी भोगावलं आहे, उद्या सकाळी भोगावला मुलं अकरा वाजता बराबर माझ्या गाडीमध्ये आहे. आणि मग त्या ठिकाणी ते प्रस्तावनेमध्ये तिथला माजी सरपंच वाचील कामं किती दिलीत ती, आणि मग कामं नुसती दिली घरी बसून मिळत नसतात, कामाचा पाठपुरावा केला पाहिजे, ते मागं सतत राहिलं पाहिजे, सतत त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. त्यासाठी ग्रामपंचायत निवडून देताना सक्षम लोक, हुशार लोक आपण या ठिकाणी अनुभवी लोक निवडून दिली तर त्या ग्रामपंचायतीचा विकास होतो. आणि म्हणून भोगावला जवळजवळ.
श्री भोगा बुद्रुक इथे एक आपण भूमिपूजन सोहळा व उद्घाटन सोहळा तीस एक दोन हजार बावीस रोजी संपन्न केला होता. साधारण त्या रस्त्याचं आणि त्या कामांचं कॉस्ट होती एक कोटीपर्यंत आणि एक कोटीचं काम पूर्ण करून त्यांचा उद्घाटन सोहळाही आपण ते दिमागदार पद्धतीने त्या कार्यक्रमामध्ये पार पाडला. त्या अनुषंगाने काही वर्षांनी एक साधारण वर्षभराने आमच्या ग्रामपंचायतीचं इलेक्शन लागलं. इलेक्शन झाल्याच्या नंतर लोकांना आपण उत्तर विकास कामाने दिलं आणि लोकांनी आपल्याला उत्तर शंभर टक्के दिलं. सातच्या सात नव्हे तर आठच्या आठ सदस्य शिंदे गटाचे आहेत. ही पोच पावती आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला भेटलेली आहे. असो असे अनेक विकास कामे सध्या नल पाणी पुरवठा योजना भोगा बुद्रुक जलजीवनमधून पासष्ट लाखाची योजना काम चालू आहे, जवळजवळ नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आदिवासीवाडी पंचवीस लाखाची नल पाणी पुरवठा योजना काम वीस टक्के पूर्ण झालेलं आहे. जवळजवळ हे एक कोटी पंच्याहत्तर लाखाची योजना साधारण भोगा ग्रामपंचायतमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये अडीच कोटीची कामं ही प्रगतीपथावरती आहेत.
काही दिवसामध्ये आता सर्वच प्र-, प्रस्तावनेमध्ये सर्वच सांगायचं असतं. ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्द या कार्यालयाचं चाळीस लाखाचं काम काही दिवसामध्ये आपल्या, आपल्याकडे येत आहे. अंतर्गत रस्ते आहेत, स-, सभागृह आहे, वॉल कंपाऊंड आहे, शाळा संरक्षण भिंत आहे, या सर्वांची कॉस्ट साडेतीन लाख म्हणजे जवळजवळ ह्या वर्षी भोगाव ग्रामपंचायती ह्या वर्षी होणारी कामं साडेसहा कोटीची होतील. हा, आणि ह्याला भाव बंधारे बंधारे एक पंच्याहत्तर लाख, एक सदुसष्ट लाख असे हे दोन बंधारे त्याच्यामध्ये कन्वर्ट केलेले आहेत.
बंधारे बंधारे.
असे साडेसहा कोटीची प-, ह्या ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्दमध्ये विकास कामे होत आहेत. सध्याच्या स-, परिस्थितीमध्ये आम्ही असं उपाय